राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
नेज येथील ग्रामपंचायतीने धक थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केली आहे. या कारवाईमुळे थकबाकीदारांचे धाबे दणाणलेले आहेत. ग्रामपंचायतीतर्फे वेळोवेळी थकबाकी भरण्याचे आवाहन करण्यात आलेले होते. याचबरोबरच कर्मचाऱ्यांतर्फे मागणी बिले दिली होती. मात्र याला म्हणावा तेवढासा प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम मंगळवारी दिनांक नऊ रोजी सुरू केली. ग्रामपंचायतीच्या वतीनं थकबाकीदारांच्या घरासमोर हलगी आणि घुमक्याच्या निनादात नळ कनेक्शन बंद करण्याचे काम सुरू आहे. सरपंच दीपाली गोंधळी, उपसरपंच मनोजकुमार कांबळे, ग्रामसेविका स्वाती शेळके यांच्यासह सदस्य आणि कर्मचाऱ्यांच्या मोहिमेत समावेश आहे. पहिल्याच दिवशी जे सी बी यंत्र आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने तीसहून अधिक नळ कनेक्शन बंद केले. येथील ग्रामपंचायतीचे सुमारे नऊशे नळ कनेक्शन असून सुमारे सत्तेचाळीस लाखांची पाणीपट्टी थकीत आहे. पाणीपट्टी आणि घरपट्टी मिळून सुमारे एक कोटीहून अधिक रकमेची थकबाकी आहे, अशी माहिती ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आली आहे. प्रतिनिधी आकाश शिंदे, कुंभोज.